अंजली तशीच निपचित पडून विचारात होती आणि हा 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 अचानक हसायला लागली. तिला ह्या सगळ्यावर एकच उपाय होता आणि तोपर्यंत तरी तिला नीरूसोबत बो अजिबात बोलायचे नव्हते. संध्याकाळ झालेली. सवयीप्रमाणे सगळ्यांनी आपापले दार लावून घेतले. आपल्या घराचा दरवाजा कसा काय उघडा ठेवलाय असं बडबड करीत मावशी दाराजवळ गेली आणि बघते तर काय, अंगणात वडाचे झाडच नव्हते. नाही नाही, मला भास होतंय, एवढं मोठं वडाचे झाड, ते जाऊन बघायला हवं. आणि घरात कुणाला त्रास नको म्हणून आवाज न करताच बाहेर पडली आणि इथूनच सुरू झाला तो रक्तरंजित खेळ. घरात अंजली आणि छोटू आल्याने घर कसं भरल्यासारखं वाटत होतं. अचानक लाईट गेली आणि लगेच आली. छोटूने आपले सामान काढले. केवढंसं पोर ते आणि किती चांगले संस्कार. काकूने छोटूला एक भेट म्हणून विठ्ठलाची मूर्ती दिली होती. ती त्याने देवघरात नेऊन ठेवली. आई, मला भूक लागली. नीरूने मग सगळ्यांना जेवायला बोलवले. आई, मावशी आणि छोटू टेबलवर येऊन बसले. अंजलीला मी बोलवते असं म्हणून ती तिच्या रूममध्ये गेली. अंजली अजूनही मुसमुसत होती, आईचा फोटो छातीशी घेऊन. हां, मी तुला अंजू म्हणू शकते का नीरू? तरी पण अंजली शांतच, पण जरा सावध झाली, कारण तिने मनाशी काही वाईट ठरवून ठेवलेलं. I know, तू माझा राग करतेस, मी तुला आवडत नाही, पण मी तुम्हाला कधी कुठल्या गोष्टीचा त्रास होऊ देणार नाही. तुम्ही जे म्हणाल ते ऐकून घेईल. माहितीये, मी तुझ्या आईची जागा कधीच घेऊ शकत नाही. हम्म. आणि कधी घेऊ पण शकत नाहीस. तू माझी आई बनण्याचा प्रयत्न अजिबात करू नकोस. आणि हो, मी आणि छोटू तुझे गुलाम कधीच बनणार नाही हे लक्षात ठेव. आत्ता जा इथून, माझं मला एकटंच सोड असं म्हणत तिने दार लावून घेतलं. नीरूला रडायला आलं, कारण अंजली तिला जरा जास्तच बोलली. पण आपल्याला एवढ्या लवकर हार मानायची नाही असं स्वतःला समजवत ते जेवणाच्या टेबलवर येऊन बसली आणि हसतच सगळ्यांकडे बघत ती फार थकून गेली म्हणून जेवायचं ताट मी तिच्या रूममध्ये नेऊन देईल. अगं नको, असू देत, मी देते नेऊन, माझं आवरलं सगळं मावशी उठून बोलली. पण नीरूला मात्र जेवण जाईना. बळच काहीतरी जेवायचं म्हणून ती पण जेवू लागली. इकडे मावशी जिना चढून वर जात असताना अंजलीच्या रूमच्या लाईट चालू बंद होऊ लागल्या. दारावर थाप ऐकू आली. अंजलीने रागातच दार उघडले. ती किंचाळणार तेवढ्यात दार बंद झाले आणि अंजली आ वासून बघतच राहिली. अय्या सरिता काकू असं बोलताच ती त्यात पस्तीशी ओलांडल्या बाईला बिलगली आणि रडू लागली.
मी तुम्हाला मिस केलं काकू. आणि नसताना बाबांनी दुसरी आई आणली, मला विचारलंसुद्धा नाही. आणि आणखी जोरात रडायला लागली. मी तुझ्यासाठी जेवण आणले, ये मी तुला भरून देते. अंजली सगळ्या गोष्टी सरिताला सांगायची. ती तिला काकू म्हणायची. अंजलीला आई गेल्यानंतर सरिताने खांदा दिला होता. पण अंजलीला तिने आपल्याबद्दल कोणालाच सांगू नये असे रोखठोक बजावून सांगितलं. शाळा सुटल्यावर मी तुमच्याच घरी येणार होते, पण बरं झालं तुम्ही चालत आणि परत. अंजली सरिताला चिपकली. पण काकू, तू आत कशी आली? तुला कोणी बघितलं नाही का? अंजली सरिताला मिश्किलपणे हसत म्हणाली, मी माझ्या परीला भेटायला कुठे पण कधी पण येऊ शकते, मग तुझं घर काय, हो की नाही? एव्हाना निलेश आला आणि मुलांना भेटायला वर आला. छोटूला कडेवर घेऊन त्याने अंजलीचे दार ठोठावले आणि मॅडम, मी आत येऊ का? ॲक्च्युली आम्ही चॉकलेट घेऊन आलोय, तुमचे फेवरेट. आतमधून आवाज आला, हो बाबा, एक मिनिट. आणि लगेच दार उघडलं. जेवणाचं ताट बघून निलेश बोलला, का गं आज वरच जेवलीस बाळा? हो बाबा, थकून गेले होते मी, म्हणून नीरू आईने जेवायला आणून दिले. निलेशला मनात समाधानाचं मोठं बीज रोवल्यासारखं वाटू लागलं. नीरूबद्दल प्रेम वाढलं. चला आता सगळे झोपी जा, उद्या शाळा आहे. अचानक निलेशला आठवले की आज मावशी दिसलीच नाही, म्हणून तिला पण भेटूया. पण नको, आता ती झोपली असेल, उद्या सकाळी भेटतो. आणि तो आपल्या रूममध्ये गेला. सकाळचे सात साडेसात वाजले असतील तर नीरूला कुठल्याशा आवाजाने जाग आली. ती उठून बसली आणि कान देऊन तो आवाज ऐकण्याचा प्रयत्न करू लागली. पण अचानक तिच्या अंगावर काटा आला. तोच आवाज कर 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 कर. तिने जिन्याने धावतच खाली आली आणि मेन डोर उघडले. नाही नाही. नीरूचा किंचाळण्याचा आवाज ऐकून सगळे धावत आले. मावशीचा देह झाडाला लटकत होता. कावळे त्या झाडाला देहाला आपले भक्ष्य समजत होते. आई जाग्यावरच कोसळली. अंजली आणि छोटूला निलेशने कवेत घेतले होते. पोलिसांना पाचारण करण्यात आले. पोस्टमार्टमसाठी घेऊन गेले. घरातील सगळेच हादरून गेले होते. मावशी कशी गेली, कधी गेली काहीच कळत नव्हतं. पण नीरूला काही गोष्टी आत्ता कळत होत्या. दोन महिने असेच मावशीच्या विरहात गेले. अंजली शाळेची तयारी करत असताना अचानक कोणीतरी येऊन तिला धक्का दिला. तिला वाटलं भास असेल, पण दोन मिनिटांनी परत तेच आणि यावेळी धक्का जोरात होता म्हणून ती बेडवर पडली. कोणीतरी अंगावर बसून आहे, पण ही काहीच करू शकत नाही या झटापटीत वेळ गेला आणि ताडकन अंजली उभी राहील झाली. आरशासमोर मावशीने बघितले मला म्हणून मेली बिचारी. पण आत्ता कोण नाही वाचणार, सगळे मरणार, या घरातल्या सगळ्यांना मी मारणार. नीरूने सगळं बघितले. अंजलीचे लाल डोळे, तोंडातून येणारा तो घाण फेस, हाताची अन पायाची बोटं उभी झालेली. अचानक तिच्या अंगातून वारं निघाल्यासारखं ती जमिनीवर कोसळली.
नीरू धावतच तिच्याजवळ गेली आणि तिला उठवून पाणी पाजलं आणि अंजू अंजू करून तिला धीर देत होती. पण अंजलीला तिची माया नकोशी होती म्हणून झिडकारत होती. आणि अचानक तिच्या तोंडून निघाले, सरिता काकू जर माझी आई असती तर मी तिला लगेच स्वीकारले असते. नीरू निवृत्त झाली. काय बोलावं तिला सुचेना. कोण सरिता काकू? माझी ओळख करून दे. नीरू अंजली तू विषय टाळत बोलली. जाऊ दे, तुला काय करायचे? आणि उठून शाळेची बॅग घेऊन शाळेला निघाली. दिवस वाईट येणारेत बुवा, मंदिरातला पुजारी दुसऱ्या पुजाऱ्याला सांगत होता. मला कुठल्यातरी वाईट शक्तीची हवा जाणवते. आधी आपलं गाव किती सुरेख दिसायचं. संध्याकाळी पारावर पोरं जमायचे. म्हातारी माणसं पेपर चाळत बसायची. बायका सजून धजून इकडे तिकडे मिरवायच्या. सायंकाळचा बाजार भरायचा. काय नव्हतं रे आपल्याकडे? सगळंच होतं. सगळं कसं सुरळीत चालू होतं. आणि अचानक त्या दिवशी त्या बंगल्यातल्या बाईने गळफास लावून घेतला आणि त्यानंतर गावात भुताटकीचा वावर सुरू झाला. रात्रीचे भयानक आवाज येऊ लागले. भुंकणाऱ्या कुत्र्यांची मृत शरीरे गावात सकाळी पडलेली दिसायची. गावातल्या माणसाने दुसरे लग्न केले तर त्याच्या बायका गायब व्हायला लागल्या. त्यामुळे कोणी या गावात परत लग्नच केलं नाही. पण जेव्हापासून त्या बंगल्यातल्या निलेशने दुसरं लग्न केले, काहीतरी विपरीत घडणार हे नक्की आहे. आज अंजली एकटीच शाळेत जायला निघाली होती. ती रागात होती. अचानक सरिता कुठून तरी मध्ये आली आणि तिला अडवत बोलली, काय झालं माझ्या राणीला? मला भूक लागली, मी काहीच खाल्ले नाही. अंजली, बरं चल घरी जाऊ. सरिता. इकडे शाळा सुटली. साक्षीला वाटले कदाचित अंजूची तब्येत बरी नसणार, आपण तिला बघायला जायला हवं. आणि तिच्या घराची वाट धरली. अंजू दिवसभर त्या सरिताच्या घरी होती. कुठेतरी खूप दूर गावाची हद्द संपते अशा ठिकाणी तिचं घर होतं म्हणे. साक्षीने आत्ता बाजारात प्रवेश केला. अचानक तिला अंजूचा आवाज ऐकू आला. तिने त्या दिशेने बघितलं. अंजू इथे काय करते? मला वाटलं तिला बरं नसेल म्हणून शाळेत आली नाही आणि ही बाजारात हिंडते. कोणीही त्या झाडाजवळ काय करते? म्हणून साक्षी थोडी आणखी जवळ गेली. अंजली आणि सरिता झाडाजवळ उभ्या होत्या. सरिता तिला बोलली, जा, तुला आत्ता उशीर होतोय बाळा, बघ तुझी मैत्रीण आलेली आहे. आणि तिकडे साक्षीकडे बोट दाखवला. पिशवीत हात घालून तिने अंजलीला काही आवळे दिले. साक्षी गोंधळात पडली. एवढ्या वर्दळीचं बाजार सोडून ती त्या झाडाजवळ कोणाशी बोलत थांबले? हे जा करणारे ये जा करणारे सगळे लोक तिच्याकडे बघत आहेत. अंजली कोणाशी बोलत होती? कोण होतं झाडाजवळ? सरिता होती तर ती कोणाला का दिसली नाही? नेमकी ही सरिता कोण होती? बाजारातून एखादा ये जा करणारे सगळे लोक अंजलीकडे विचित्र नजरेने बघत होते. साक्षीने तिला आवाज दिला. अंजली तिच्याजवळ घरी कोणाला सांगू नकोस की मी इथे होते. आज माझा शाळेत यायचा मूड नव्हता, पण मला तुला काहीतरी सांगायचे आहे.
आता मी ज्यांच्यासोबत बोलत होते तर सरिता काकू मला फार जीव लावतात. आईसारखी काळजी घेतात. आज तर मी त्यांच्या घरीसुद्धा जाऊन आली. फार मायाळू आहेत त्या. पण आज तुला आम्ही दिसलो म्हणून सगळं सांगावं लागेल. बाबांनी लग्न करून आणलेली बाई मला अजिबात आवडत नाही. ती माझ्यावर प्रेम करते, पण मला ते सुद्धा नाटक वाटते. साक्षी, अगं पण आता तर तुझी तीच आई आहे आणि तिथे तर मला कोणीच दिसलं नाही. मला तुला काहीतरी सांगायचे, तू माझं ऐकून तरी घे ना. अंजली, हे बघ, म्हणूनच मी तुला काही सांगत नव्हते, बरोबर? बोलली काकू, कुणाला सांगू नकोस म्हणून मीच वेडी आहे. तुझ्यावर विश्वास ठेवून सगळं सांगितलं की आणि तू माझी खिल्ली उडवतेस की तिथे कोणीच नव्हतं. माझ्याशी यापुढे बोलायचं नाही. असं म्हणून अंजली एकटीच घराकडे निघाली. साक्षीला वाईट वाटले, पण ती विचारात होती. नक्की ही अंजली कोणाबद्दल बोलत होती? त्या दोघीच चालत दूरपर्यंत आल्या होत्या. अंजूचे घर आणि मुख्य गावाकडे जायला जंगलातून एक कच्ची वाट होती. तिथूनच या दोघी रोज ये जा करायच्या. पण आज साक्षी एकटीच त्या वाटेने विचार करत चालली होती. हवेत गारावर जाणवू लागला. पानांची सळसळ वाढली. वारे आणखी वेगाने वाहू लागली. ढग दाटून आली. निरभ्र आकाश काळी कुटे होऊ लागली. साक्षीने घड्याळात बघितले. जेमतेम दुपारचे चार वाजले होते. तरी पण एवढा अंधार कसा झाला? साक्षी पुटपुटत होती. अचानक तिला तिच्या मागून कोणीतरी धावत येतोय असे वाटले. तिने मागे वळून बघितलं. तिला वाटलं अंजू परत आली असणार, पण तिचा अंदाज चुकला. मागे कोणीच नव्हते. साक्षीला आता थोडी भीती वाटू लागली म्हणून ती झपझप पावले टाकत चालली होती. अचानक ती थांबली. समोरच असलेल्या झाडामागे थोडी हालचाल जाणवू लागली. हम्म असा बारीक आवाज येत होता आणि आणि ते झाडाचे मागून एक हात पुढे येत होता. त्या हाताला जागोजागी खड्डे पडले होते. खोलवर जखमा होऊन आतल्या हाड्या स्पष्ट दिसत होत्या. पूर्ण हात रक्ताने माखलेला होता. त्याचं मांस खाली लोंबत होतं आणि पाण्याचे थेंब गळतात तसे ते एक एक गळत होतं. हातात बांगड्या होत्या. हात एका बाईचे होते. ते हात सरिताचे होते. हळूहळू ते झाडामागून बाहेर आली. ती फार घाण आणि अक्राळ विक्राळ दिसत होती. साक्षीचे तोंडून शब्द निघत नव्हते. ती विस्फारलेल्या डोळ्यांनी हे सगळं बघत होती. पळता पण येत नव्हते, कारण तिचे पाय जमिनीत बुजले असं वाटत होते. सरिता आता फारच भयानक दिसत होती. तिची ती लाल साडी फाटली होती. चेहरा स्पष्ट दिसत होता, पण तिचा एका का कानाची उंदीर लचके तोडत होता. तो कचकच आवाज ऐकून साक्षीला उलटी येत होती. फार किळसवाणे दृश्य होते ते. साक्षीची अवस्था बघून सरिता जोरजोरात हसायला लागली आणि तिच्या तोंडातून आळ्या, झोळे व मकड्या खाली पडू लागल्या. हे बघून तर साक्षी आता रडायलाच लागली. तिने हात जोडले, गयावया करू लागली. यापुढे ती काहीच करू शकत नव्हती. पण सरिता क्रूर होती. तिला तिची जराशी पण कदर वाटली नाही. तिच्या तोंडून पडलेले ते किडे साक्षीकडे भरभर जाऊ लागली. पायावरून ते तिच्या नाकात आणि तोंडात जाऊ लागले.
सरिताही तिथून नाहीशी झाली. साक्षीची शेवटची आर्त किंकाळी आसमंतात गुंजली. साक्षी गतप्राण झाली. किड्यांनी फोडून काढले होते. आव्हान आकाश दिसायला लागली. ढग वेगवेगळे व्हायला लागली. अंजलीने तिची जिवलग मैत्रीण गमावली होती याची तिला जाणीव देखील नव्हती. एवढा वेळ वाट पाहून सुद्धा साक्षी घरी आली नाही म्हणून घरच्यांनी सगळीकडे चौकशी केली. अंजलीकडे चौकशी केली तर तिने रडतच सांगितलं, काल आम्ही दोघी सोबतच होतो, पण तिने रडत किरकोळ रागामुळे मी तिला एकटीच सोडून घरी निघून आली. साक्षीच्या घरच्यांनी पोलीस तक्रार केली. पोलीस शोधू लागले. अथक प्रयत्नानंतर पोलिसांना साक्षीची बॉडी पाच दिवसांनी जंगलाच्या मध्यभागी छिन्नविच्छिन्न अवस्थेत आढळून आली. बॉडी सडल्यामुळे फार दुर्गंधी सुटली होती. कोणीतरी तिचे पोट फाडून आतड्या बाहेर काढले होते. चेहऱ्यावर जागोजागी मुंग्यांची वारूळ असतात ना, तसे पोखरून ठेवले होते. तिच्याजवळ असलेल्या स्कूल बॅगवरून एस एम एस तिला ओळखण्यात पोलिसांना यश आले. साक्षीच्या आईला हा प्रकार सहन झाला नाही. ती एकुलती एक मुलगी होती. मुलीच्या जाण्याचे दुःख सहन करू शकली नाही आणि दोन दिवसात ती पण देवाघरी गेली. सरिता. सरिता कोण होती? खरं तर तिचं नाव सरिता नव्हते. तिला घरात सगळे अनुजा म्हणायचे. हेच तिचे नाव अनुजा. अंजलीची आई. निलेशची पहिली बायको. लग्न करून घरी आली. तेव्हा सगळं काही चांगलं चालू होतं. दोन वर्ष सुखाची गेल्यावर निलेशच्या आईची लहान बहीण म्हणजेच मावशी तिला विनाकारण त्रास देऊ लागली. घरातली कामे वाढवून सांगणे, निलेशचे कान भरणे, आईला पण हे कामचुकार आहे, तुझ्यापासून निलेशला दूर करते असं सांगू लागली. कारण आई अनुजा आली तेव्हापासून तिचं कौतुक अख्ख्या गावभर करायची. लहान बहिणीला टाळाटाळ करायची. तिला अनुजासमोर अपमानित करायची. हे सगळं मावशीच्या सहनशक्तीच्या पलीकडे होते आणि तिने हा मार्ग निवडला. पण पुढे काय वाढवून ठेवले हे कोणालाच ठाऊक नव्हते. निले निलेशला सांगूनसुद्धा ती तू तिच्याकडे लक्ष देईना. तेवढं प्रेम करणारा माणूस आपली साथ अशी अचानक सोडतोय म्हटल्यावर अनुजा तुटून गेली. दोन वर्षात तिला अंजली आणि छोटू झाला, पण ती सुखी नव्हती. नातेवाईकांमधूनच तिला कोणीतरी जादूटोणाविषयी सांगितले की पण हिने विचार करून सांगते असं बोलली. रोज रोज होणारा छळ आता तिला मृत्यूचे आमंत्रण देत होता. तिला स्वतःला संपवून घेऊ असं वाटत होतं, पण त्या लहानग्या अंजली आणि छोटूकडे बघून तिने स्वतःला सावरले आणि आता त्या मावशीला धडा शिकवायचा म्हणून जादूटोणा करू लागली. घरात कोणी नसलेली संधी साधून ती हा खेळ चालवत असे. एक महिना झाला, पण तिला जे हवे होते ते मिळाले नाही. अचानक वीज चमकावी तशी सुरू झालेल्या बागेतून आवाज आला, तुला जर बदला घ्यायचा असेल तर अंजलीचा बळी द्यावा लागेल आणि जड नसेल.
द्यायचा तर मग मी तुला मारेल नाहीतर तुझ्या घरचे. हे ऐकून तिच्या काळजात ठस्स झालं. मूल तर काय नंतर होतीलच पण निलेश मला हवाय. दूर गेलेला मला सहन होत नाहीये. म्हणून तिने अंजलीचा बळी घ्यायचा निर्णय घेतला. दुसऱ्या दिवशी घरात कोणी नाही हे बघून अनुजा आपल्या रूममध्ये गेली आणि मंत्र पाठ म्हणू लागली. इकडे मावशीला आपण काहीतरी विसरलोय असे म्हणून घराकडे परत वळली. आज अमावस्या होती. रात्र होऊ लागली तिकडे आणि अनुजाचे मंत्रपठण संपले होते. आता बळी द्यायची होती पण मावशीने घरात प्रवेश केला तसा तिला काहीतरी जळण्याचा वास येऊ लागला. वास कुठून येतोय हे बघायला ती वर बघू लागली तर अनुजाच्या रूममधून तो वास येतोय. ती धावतच जिना चढून वर गेली आणि बघते तर काय, अनुजा त्या लहानग्या अंजलीला आगीत लोटणार होती. मावशीने अनुजाला बाजूला ढकलून अंजूला कडेवर घेऊन खाली पळाली. तिच्या मागे अनुजा राक्षसी हावभाव करत पळू लागली. अचानक समोर निलेश आणि आई दोघेही येताना मावशीला दिसले आणि तिने त्यांना सगळी एक हकीकत सांगितली. मावशीने घडलेला सगळा प्रकार सांगताच अनुजाकडे गेला आणि तिचा हात पकडून परत घरात आणले. एव्हाना आई आणि मावशी घरात आल्या होत्या. निलेशने दोघींसमोर अनुजाच्या कानशिलात वाजवली. तू आत्ताच्या आत्ता घराबाहेर निघायचे आणि परत वळून बघितलेच तर लक्षात ठेव, माझ्यापेक्षा वाईट कोणी नसणार. आपले सामान बांध आणि वाटेला लाग. तिने आपले सामान भरले आणि निलेशजवळ परत गेली. मला माफ कर. ती पुढे काही बोलणार तेवढ्यात मावशी पुढे येऊन, आता या घरात तुझ्यासाठी जागा नाहीये, तू जाऊ शकतेस आणि तिच्याकडे बघून एक खोचट स्माईल दिली. तिला बाहेर काढून मावशीने दरवाजा लावून घेतला. रात्रभर ती वडाच्या पारावर बसून होती. सकाळ झाली. आई उठून बाहेर अंगणात आली आणि किंचाळली. ते ऐकून निलेश आणि मावशी पण लागोपाठ आले. अनुजाने स्वतःला गळफास लावून घेतला होता. तिचं शव झाडाला लटकत होतं. तिच्या पायाला खाली एक चिठ्ठी पडून होती. निलेश जवळ गेला आणि चिठ्ठी वाचली. त्यात असे लिहिलेले होते, निलेश, माझे तुझ्यावर फार प्रेम होते आणि अंजलीला सुद्धा. पण मला मावशीने खूप त्रास दिलाय हे तुला मी सांगायचा प्रयत्न केला पण तो निष्फळ गेला. मी परत येणार अंजली आणि तुला घेऊन जाणार. मी पण परत येईपर्यंत तूच काय या गावात कुणालाच लग्न करून देणार नाही. मी माझ्यासोबत जे झाले ते परत कुठल्याच बाईसोबत होऊ देणार नाही. मी माझी जीवन यात्रा संपवते. तुझीच अनुजा. अनुजाने नीरूला आश्वासन दिले होते, तू माझी मदत कर, मी तुला सोडून देईल. पण नीरूला माहीत होते की ती तिला नक्कीच मारणार, कारण ती आत्ता अनुजा नव्हती, तिच्यात सैतान होता. निलेशला वाचवायला हवे. त्याची काही चूक नसताना अनुजा त्याला मारणार होती. नीरू बडबडत होती. ती अंजलीच्या रूममध्ये गेली. साक्षीच्या जाण्याचं दुःख होतं. तिला कुशीत घेऊन नीरू बोलली, आजपर्यंत मी तुझ्यासाठी काहीच करू शकले नाही. तुझी आई बनू शकले नाही. हवे तसे प्रेम देऊ शकले नाही. पण आज कदाचित मी बाहेर पडल्यावर घरी परतणार की नाही माहीत नाही. कारण आज जर मी बाहेर गेली नाही तर तुझ्या बाबांच्या जीवाला धोका असू शकतो.
तुला दिसणारी ती सरिता काकू नाहीये, तुझी आई आहे. पण बाळा, ती तुझ्यावर जीव का लावते माहितीये का तुला? तिला तू हवी आहेस. जिवंत नाही तर तुझं मृत शरीर तिला हवं. तिच्या वाटेला जाऊ नकोस. प्लीज ऐकशील ना माझे? मी तुला आवडत नाही ना? ठीक आहे. परत मी तुला कधीच दिसणार नाही. पण एक मात्र लक्षात ठेव, तुझ्यावर आणि छोटूवर मी खूप प्रेम केलं होतं. जे प्रेम मला भेटलं नाही, ज्या प्रेमासाठी मी तडफडले, तेच प्रेम मला तुम्हाला द्यायचं होतं. आई छोटूला घेऊन हे सगळं ऐकत होती. तिचा अश्रूंचा बांध फुटला होता. आईजवळ जाऊन तिने छोटूला आणि अंजलीला छातीशी कवटाळले व अंजलीकडे बघत, मला तू आई म्हणशील त्याच दिवशी मी या जगातून आनंदाने निरोप घेईल. एवढे बोलून तिने आईवर आणि पोरांवर शेवटची नजर घातली आणि तिथून तिच्या रूममध्ये आली. रूममधून तिने ते बांगडीचे काच एकत्र बांधले आणि घराबाहेर निलेशला वाचवायला बाहेर पडली. तिकडे निलेश खूप वेळ गाडी चालवून सुद्धा त्याला घर दिसत नव्हते. अचानक त्याने करकचून ब्रेक दाबला. समोर अनुजा उभी होती. साक्षीला ज्या अवस्थेत ती दिसली होती तशीच आज ती दिसत होती. पण आज चेहऱ्यावर रागीट आणि क्रूर हावभाव दिसत होते. निलेशला ती ओळखूच आली नाही. पण तो मात्र चांगलाच घाबरलेला होता. त्याने बळ एकवटून तिला विचारले, कोण आहेस तू? असे आणि मी काय बिघडवले तुझे? तशी ती आणखी जोरात हसू लागली आणि हात समोर करत म्हणाली, हे बघितलं? काही आठवते का? तिच्या हातातल्या बांगड्या बघत त्याने परत आश्चर्याने तिच्याकडे बघितलं. अनुजा, तू जिवंत आहेस? एवढे बोलताच तिने त्याच्या मानेला चावा घेतला. त्याने तिला चिरकाडत स्वतःला सावरत जीव मुठीत घेऊन पळू लागला. अनुजा निलेशवर दुसरा वार करणार तेवढ्यात अचानक ती अक्राळ विक्राळ ओरडू लागली. कोणीतरी जणू तिला खंजीर खुपसला असावा. निलेशला घर दिसले आणि तो लगेच घरात शिरला. नीरूने तिला परत तिथेच आणले होते जिथे अनुजाने जीव दिला होता. अनुजाने मरण्याअगोदर काही बांगड्या वडाच्या झाडाखाली पुरून ठेवल्या होत्या आणि त्यामुळेच तिचा जीव त्या बांगड्यामध्ये होता. हे नीरूला खूप अगोदर कळून चुकले होते. म्हणूनच निलेशवर दुसरा वार होण्याअगोदर करण्याअगोदर तिने त्यातला एकच नष्ट केला. नीरूजवळ अनुजाला स्वतःजवळ बोलवण्यासाठी यापेक्षा चांगला दुसरा कुठलाच मार्ग नव्हता. म्हणून तिने काच फोडताच ती जिथे कुठे असेल मला मारायला माझ्याकडे धाव घेईल अशी कल्पना नीरूने मनाशी केली होती. अनुजाला नीरूचा राग आला म्हणून तिने नीरू उभ्या असलेल्या जागेला इशाऱ्यानेच काहीतरी बोट हलवून मंत्र म्हटले. तसा त्या जागी मोठा खोल खड्डा खोदला गेला आणि बघताच नीरू त्यात पडली आणि नाहीशी झाली. अनुजाच्या आदेशानुसार ती माती परत होती तशी स्थिर झाली. एव्हाना निलेश, आई, अंजली आणि छोटू बाहेर आले होते. अनुजा अंजलीकडे हळूहळू पावले टाकीत होती आणि अचानक अनुजाचे अंग जळायला लागले. ती नाही नाही ओरडू लागली. बघता बघता ती हवेत नाहीशी झाली. नीरूने आधीच सगळं प्लॅन करून ठेवला होता. तिला माहिती होते की अनुजा काहीही करून बांगड्या वाचवायचा प्रयत्न करणार आणि तिथे मी कुठेतरी कमजोर पडणार. त्या तिच्या हातातच होत्या. म्हणून त्या बांगड्या तिच्यासोबतच मातीत गेल्या. पण मातीत गेल्यावर तिचा श्वास गुदमरला आणि तिच्या मुठी घट्ट वाल्या गेल्या. अशातच बांगड्या नष्ट होऊन अनुजाच्या अतृप्त आत्म्याला शांती मिळाली. हे सगळा प्रकार बघून निलेश लहान पोरासारखा रडायला लागला. दुसऱ्या दिवशी सकाळी निलेशने नीरूला बाहेर काढले. तिला मिठीत घेऊन तिच्या तोंडावरची माती साफ केली आणि मोठा हंबरडा फोडला. लहानगा छोटू आई आई करत होता. तो परत आईविना पोरका झाला होता. अंजलीने कालपासून अश्रूंचा एक थेंब पण गाळला नव्हता. आई तर ढसाढसा रडत होती. अंजली म्हणत होती ते चुकीचं होतं. नीरू सावत्र आई असली तरी तिने त्यांना तशी वागणूक कधीच दिली नव्हती. कधी कोणाला मारले सुद्धा नव्हते. पोटच्या गोळ्याप्रमाणे अंजली आणि छोटूवर प्रेम केले. असाच एक महिना उलटून गेला. अंजलीची जणू वाचा गेली होती. शाळेत तर तोंड पण तिने बघितलं नव्हतं. घरात कोणाशी बोलायची नाही, बाबांशी सुद्धा. अशाच एके दिवशी तिला स्वप्न पडलं. त्यात नीरू, छोटू आणि अंजली एकमेकांचा हात पकडीत अंगणात खेळत होते आणि कुठल्यातरी आवाजाने तिचे स्वप्न भंगले. अंतर्गत उठून बसली आणि तिच्यासमोरच खिडकी उघडली गेली. खूप मोठा पांढरा प्रकाश अंजलीच्या डोळ्यावर पडला. तिने हाताने डोळे झाकले. तसेच तिच्या खांद्यावर कोणीतरी हात ठेवल्याचे जाणवले. तिने डोळे उघडले तर नीरू तिच्याकडे डोळे भरून बघत होती. अंजलीची वाचा फुटली. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि मोठ्याने आई अशी ओरडली आणि नीरूला मिठी मारली. नीरूने तिच्या डोक्यावरून हात फिरवत, तुझी आणि छोटूची काळजी घ्यायला मी आहे ना? मी नेहमी तुझ्यासोबत असेल. एवढं बोलून नीरू त्या प्रकाशात नाहीशी झाली. दुसऱ्या दिवशी घरातून आणखी दोन शव निघाले. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.